झिंगा कसा साफ करायचा ते आपण बघणार आहोत. सुरुवातीला त्याचे डोके काढून घ्यायचे, पायाकडचं काढून घ्यायचे आणि पाठीमागचा शेपटाचा भाग काढून हे साफ करून अशा पद्धतीने आपण सर्व झिंगा घेणार आहोत. बघू शकता, हे अशा पद्धतीने आपण स्वच्छ करून घेणार आहोत. नमस्कार मंडळी, अंजली स्वयंपाकघरात तुमचं स्वागत आहे. आता झिंगेची आपण रेसिपी बघणार आहोत. त्यासाठी आपण झिंगा साफ कसा करायचा ते आपण बघितले. आता त्याचे साहित्य बघूया. त्यासाठी एक वाटी झिंगा घेतलाय, बारीक चिरलेला कांदा चार कांदे घेतलेत, कांदा जास्त ह्याला टाकायचा म्हणजे चांगली चव लागते. एक मोठा टोमॅटो चिरलेला घेतलाय, अर्धा चमचा हळद घेतल्या, अर्धा चमचा मिरची पावडर घेतल्या, अर्धा चमचा घाटी मसाला घेतलाय, एक मीडियम आकाराचा बटाटा घेतलाय, कोथिंबीर घेतले बारीक चिरून, आलं लसणाची पेस्ट घेतले एक चमचा आणि चवीपुरते मीठ घेतले. आता हा झिंगा आधी आपण कढईमध्ये भाजून घेऊया. आता आपण कढईमध्ये भाजून घेऊया. गॅस स्लोच ठेवायचा आहे आणि आपण आधी भाजून घ्यायचा आहे. आता भाजून झालाय. आता एका ताटात काढून घ्यायचा आणि ह्यात आपण जरा गरम पाणी ओतून पंधरा मिनिटं भिजत ठेवूया. तर पंधरा मिनिटं पाण्यात आपण गरम पाण्यात भिजत ठेवलाय. मध्ये दोन चमचे मी तेल टाकले, त्यात आता आपण कांदा भाजून घेऊया. कांदा चांगला गोल्डन कलर येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. कांदा भाजून झालाय, यात आपण टोमॅटो टाकून भाजून घेऊया. एक मिनिट भाजून घ्यायचं आहे. त्यात आलं लसणाची पेस्ट टाकूया एक चमचा, हळद अर्धा चमचा, मिरची पावडर अर्धा चमचा, घाटी मसाला अर्धा चमचा. आता हे मसाले चांगले भाजून घेऊया आपण. आले लसणाची पेस्ट आहे, कच्चापणा जाईपर्यंत चांगलं भाजून घ्यायचं आहे. आता यात आपण मीडियम आकाराचा बटाटा घेतला होता, ते टाकून घेऊया. तर पंधरा मिनिटं झिंगा आपण भिजत ठेवला होता, तो पण ह्यात टाकून द्यायचा आहे. तर झिंगा टाकूया, चांगलं एकत्र करून घ्यायचं आहे. चवीपुरतं मीठ आणि एक ग्लास पाणी ओतूया. स्लो गॅसवरती आपण शिजवून घेणार आहोत. उकळी आले, आता बारीक गॅस करून दहा मिनिटं आपण शिजवून घेणार आहोत. दहा मिनिटं झाले, आता झिंगा आपला शिजलाय, बघू शकता. आता हा झिंगा थपथपीत असा ज्वारीच्या भाकरीवर किंवा तांदळाच्या भाकरीवर खूप छान असा लागतो. आता यात आपण जरा कोथिंबीर टाकून घेऊया आणि गॅस बंद करून एका प्लेटमध्ये काढून घेऊया. झिंग्याची रेसिपी आपली तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, आणि एक कमेंट करा.
सबस्क्राईब करा.